शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी मंगळवारी पुण्यात शेतकऱ्यांच्या मुलांनी आंबेडकर पुतळा ते विधानभवन असा एक मोर्चा काढला होता. यामध्ये सहभागी झाले होते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी. आपल्या पक्षाचे मंत्री असले तरी शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत त्यांना निर्णायक भूमिका घेण्यासाठी अधिकार मात्र नाहीत, अशी टीका करत राजू शेट्टींनी यावेळी कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्यासह सरकारवरही निशाणा साधला.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा.
सध्या तूर, कांदा अशा पिकांना हमीभाव मिळत नाही. आम्ही सत्तेत जरी असलो तरीही सरकारला याचा जाब विचारणार आहोत. अशाच पद्धतीने जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चे काढणार असल्याचं राजू शेट्टी यांनी यावेळी जाहीर केलं. यावेळी कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात घोषणाही दिल्या.
शेतकरी संघटनेचा विजय असो, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा विजय असो. एकच गट्टी राजू शेट्टी, एकच गट्टी राजू शेट्टी.
तीन वर्षापूर्वी ज्यावेळी पंतप्रधानांनी आश्वासन दिलं होतं की स्वामीनाथन यांच्या सूत्रानुसार आम्ही शेतकऱ्याला हमीभाव देऊ, ते आश्वासन त्यांनी पाळलं पाहिजे. आणि कारण ते दीर्घकाळ एका राज्याचे मुख्यमंत्री होते, म्हणजे प्रशा सरकार काय करू शकतं आणि काय करू शकत नाही हे त्यांना आधी माहिती होतं. आणि मग माहिती असताना हे आश्वासन दिलं, याचा अर्थ दोनच होतात की दिलेलं आश्वासन त्यांना पाळायचं नाही किंवा त्यांना आधीच माहिती होतं की हे आश्वासन देतो हे आपल्याला पाळणं अवघड आहे. ते काय आहे ते स्पष्ट झालं पाहिजे. आणि अजूनही मला एक कळत नाही की संपूर्ण देशभरातली यंत्रणा एकत्रित केली असती तर हे तुरीचं संकट काय फार मोठं संकट नाही. पन्नास रुपयानं खरेदी केलेली तूर ऐंशी रुपयानं डाळ तयार होते त्याची, पंच्याऐंशी रुपयाला विकलं तरीसुद्धा सर्वसामान्यांना परवडेल अशी डाळ तयार होते आणि देशभर ते पुरवू शकतात. आज एकशे तीस ते एकशे चाळीस रुपये डाळ ग्राहकांना विकत घ्यावी लागते. म्हणजे वर्षभरासाठी लागणार डाळ जी लागते त्यासाठी आवश्यक असणारी तूर जेवढी पाहिजे त्याच्यापेक्षा थोडी कमीच आहे. फक्त ती एकाच वेळी मार्केटमध्ये आली म्हणून गोंधळ झालेला आहे. वेळोवेळी दिलेलं आहे, अनेक वेळा पत्र लिहिले आहेत, आता पत्र लिहून लिहून आम्हालाच कंटाळा आलेला आहे.